नमस्कार, मी सरोजिनी पाटलोबा पाटील, बांबू महान्यूजमध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्र बांबू प्रमोशन फाउंडेशनच्या वतीने पुणे वनभवन येथे बांबू हस्तकला कारागिरांच्या कार्यशाळेत पाटलोबा पाटील यांनी आपले बांबू उद्योगाबद्दलचे विचार मांडले. बांबू उद्योग वाढीसाठी एकत्र येऊन कार्य करण्याची गरज आहे. यामुळे बांबू उद्योगाला चालना मिळेल.
हस्तकलामध्ये लोक काम करतो, बांबूला आकार देण्याचं काम करतो, तर भविष्य देण्याचं आणि आपलंही भविष्य घडवायसाठी आपण काम करायला पाहिजे. गिरा सरांची साथ आहेच आणि सातत्यानं ज्या कोणाला काही असं वाटेल की मला प्रमोट करायचं आहे तर माझं तर चॅनल आपल्या सर्वांसाठी खुलं आहे. सगळे लोक मिळून आपल्या स्वतःच्या सगळ्या गोष्टीचं स्किलचं ऑब्झर्वेशन करत नाही आणि मला चांगली कुठली गोष्ट आहे ते माझं सर्वात उत्तम काम काय आहे ते जोवर समजून घेत नाही आपण तोवर आपण ह्या बांबूपुरती नसते. तसं मी बांबूची वस्तू बनवतो ती माझ्यापुरतं नाही, माझ्या परिसरातल्या मार्केटपुरतं नाही, उद्या येणाऱ्या जागतिक कीर्ती जागतिक बाजारपेठेशी मला सामना करायचा आहे. आज आपण प्रत्येक बांबूच्या वस्तूला जगातल्या कुठल्याही देशातून येणाऱ्या वस्तूचा सामना आहे. तर आपण पहिली गोष्ट अशी करायला पाहिजे की आपण आपल्यातलं काय करतो ते बघितलं पाहिजे. आपल्या आपल्याचं कॉम्पिटिशन संपवलं पाहिजे. आपण आपले शत्रू नाही, आपण आपले स्पर्धक नाही, आपण सगळे एक मिळून काम करायला पाहिजे. तर आपण येणाऱ्या जागतिक बाजारपेठेशी असो सगळ्या गोष्टी असे करू शकू. आणि मा मला असं म्हणायचं आहे की आत्ता बांबू मिशन असो किंवा एकूणच पर्यावरणासाठी बांबूची लागवड जी झालेली आहे दोन तीन वर्षांत इतक्या मोठ्या प्रमाणात लागवड मार्केटमध्ये येणार आहे की त्याचा आपण कशा पद्धतीनं वापर केला पाहिजे. तर ह्या दृष्टीनं आपण विचार केला पाहिजे की आज कोल्हापूर जिल्ह्यामध्ये समजा तीस ते चाळीस एकर सर टोलडा आहे आता हार्वेस्टिंगला आलेला, आता तो सुरू आहे, दहा पंधरा एकर सुरू आहे, पुढल्या वर्षी आणि वीस पंचवीस होईल. चाळीस ते पन्नास एकर बा टोलडा बांबू जर माझ्या क्षेत्रातला माझ्या क्लायमॅटिक कंडिशनमधला मला हवा तेवढा हवा तेवढा मिळू शकत असेल तर मी त्याचा कसा उपयोग करून घेऊ हे करणं गरजेचं आहे. जसं आम्ही आता समजा कारण हां
मी सांगितलं यांना, तो एक तुलडाला ट्रायल करून बघा, तुमचं वातावरण वेगळं आहे, असं एक प्रयोग मी मदत करतो ना, मग दहा आयटम्स करा.
ट्रायल सर हां सर म्हणाले की आम्ही हां बांबू आम्ही सरांचं म्हणणं कसं की आपल्या कंडिशनमध्ये बांबू कसा होतो आणि काय पद्धतीनं आपण काम करू शकतो हे ट्राय चांगल्या आपल्या कामासाठी येऊ शकतो आणि आपण चांगल्या त्याच्या पट्ट्या काढू शकतो. जसं आता अभिजितनं केलेले आहेत, अश आता अभिजित करतो तर अभिजितचं स्किल घेऊन कोणतरी केलं तर पट पट्ट्या काढणार फक्त पट्ट्याच काढूया ना. आपण सगळ्या वस्तू का करत बसलोय? मला हा कालपासूनचा प्रश्न पडला आहे सर की आपण का हट्ट धरलोय? वडेना बनवायचं आहे ना विनायकला, तो मशीनच बनवते ना, तो का कंदील करतो? म्हणजे तुला असं म्हणत नाही मी, तुझा पारंपरिक व्यवसाय आहे तर हा मला म्हणजे याची गरज नाही ना सर.
विनायक, तुमच्या मार्केट पुरा भारत आहे.
हां, भारत आहे.
तुम्ही मशीन चांगला केले, तुम्ही काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत विकू शकता तुम्ही.
हां, आणि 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 एक सांगतो, सगळ्यात गोष्ट अशी आहे की आपल्या शासनाची, महाराष्ट्राच्या शासनाची अनेक विविध प्रकारच्या योजनांची इतकी मोठी गोष्ट आहे. खादी ग्रामोद्योगमध्ये कोणाला काहीतरी मिळू शकतं, बचत गटाला पैसा मिळतो, तुम्हाला कुठल्याही प्रकारचा पैसा लावावा लागत नाही. काम केलं, फोकस केला तर आपण सग आणि आपल्याला येणाऱ्या जागतिक बाजारपेठेशी सामना करू शकलो तर महाराष्ट्र बांबू प्रमोशन फाउंडेशन जे प्रमोशन करायला लागलेलं आहे त्याला जशी आपण एक साथ देऊ आणि आपल्या जीवनामध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीने घडवून बांबूचं भविष्य आपण जर चांगलं घडवायचं असेल तर आपण सगळ्यांनी एकत्रित विचार करून छोटे छोटे ग्रुप करून ते जोडून घेतले पाहिजेत आणि काम करायला शिकलं पाहिजे. आता मी आता ताई तुमच्याकडे येतो की मी ताईंच्याकडे गेलो की ताई ताईंनी काही गोष्टी सांगितल्या ना, आम्ही लावलो. ताईने जे अमोल कोल्हे नावाचे जे एक चांगले समाजशास्त्री आहेत त्यांच्या बांबाच्या दोऱ्या त्यांनी त्यांच्या बांधावर आधी लावले, त्यातले त्यांनी घेतले. म्हणजे त्यांनी पहिला प्रयोग केला की बाबा त्यांना बांबू दिले ते आपण घ्यायला सुरू केले. की बाबा तू एक शंभर बांबू लाव की मी तीन वर्षांनी घेतो, चार वर्षांनी घेतो. आपण काय म्हणतो, मार्केटमध्ये माल मिळत नाही. आपण त्यासाठी काय केलं हे आपल्याकडे उत्तर नाही आहे आणि आपल्या पुढे येणाऱ्या प्रश्नाला आपणच मोठ्या पद्धतीने समस्या निर्माण केलेली आहे. तर ती समस्या निर्माण करायची नसेल, चांगल्या पद्धतीने काम करायचं असेल तर सरांनी हे जे दुसऱ्यांदा मिटिंग बोलवले म्हणून मी बोललो, काहीतरी पाहिजे. ते असं म्हणत नाही प्रत्येकाला अर्थपुरवठा व्हायला पाहिजे, स्कीम मिळाली पाहिजे, सगळ्या पद्धतीने व्हायला पाहिजे. पण आम्ही सगळ्यांनी मिळून काय करू सर?
करेक्ट.
तर माझी अशी विनंती आहे सर, ज्या ज्या भागातून जे जे लोक आलेत ना त्यांना एक प्रोग्राम द्या की बाबा तुम्ही दहा जण आहात ना, चंद्रपूरचे दहा जण आहेत, कोल्हापूरचे दहा जण आहेत, सेवा विभागाने आहेत, की तुम्ही तुमच्या भागासाठी काय म्हणून नियोजन केलं आहे मला पुढच्या महिन्यात सांगा, दुसऱ्या महिन्यात सांगा, सहा महिन्यात सांगा. ताई समजा मेळघाटमध्ये काय काय करतायत, बाकी कोण कोण आहेत, राजकुमार धोटे काय करू शकतो, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून आपण आपल्या ब
राजकुमार धोटे मेलघाट ॲड्रेसच आहे. मी समाप्त करू.
हां
हा. एकच गोष्ट सांगायची आहे की जसं आता तुम्ही म्हणाले ना की सगळे
समुन्नती जरा पुढे या.
हां
की सगळेजण मिळून अ, ए- एक सगळेजण एक एक प्रॉडक्ट का करताय, तर आमची सिस्टीम आम्ही गेले पाच वर्ष झाले बदलवली आहे.
हां हां
त्याच्यामध्ये फक्त पट्टी काढायचं काम काही लोक करतात, त्यांना तेवढं स्किल आहे, त्याच्या पलीकडे त्यांना नाही आहे.
हां हां बरोबर आहे.
नंतर अ, कारण आमच्या बरोबर जे काम करतात सगळे आदिवासी लोक आहेत, कोणी ट्रेडिशनल वाले त्यांचे प्रॉडक्ट ठरलेले आहे, प्रत्येक कारिगराचे प्रॉडक्ट ठरलेले आहे.
होय.
तर ते काही लोक पट्टी काढतात, काही लोक बुनकाम करतात, काही लोक त्याच्या पुढचं असेंब्लिंग करतात आणि हे सगळं घरी राहून करतात.
Bamboo Maha News शेअर करा, सबस्क्राईब करा. बांबू महान्यूज शेअर करा, सबस्क्राईब करा.